महागाव तालुक्यात फुलसांगवी येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो म्हणून प्रचाराच्या वेळेस सांगितले. त्यांची आठवण विसरली की काय म्हणून महाराष्ट्रातले नामवंत आमदार बच्चूभाऊ कडू यांनी 7 तारखेला पंजाबराव देशमुख यांच्या समाधीस्थळापासून आंबोडा येथे पैदल यात्रेचं नियोजन केलं. यामध्ये हजारो शेतकरी सहभागी होत आहेत. आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना मी विनंती करतो की आपला 7/12 कोरा यासह अनेक मागण्या त्या शेतकरी हिताच्या रोज मजुरांच्या मागण्या आहेत. या आंदोलनात आपण सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कोणतेही कारण न देता, जसे आपण प्रत्येक आंदोलनात सांगतो की मला काही कारण आहेत, यावेळेस कोणतंही कारण नको. या ठिकाणी आपले मुंडके मोजता येईल, आपल्या गावातले, आपल्या गल्लीतले एवढे लोक इथं दिसले पाहिजे, तेव्हा सरकारला आपण जागी करू शकतो. सातबारा कोरा हा एकट्या माणसाचा नाही, आपल्या तालुक्यात प्रचंड मोठ्या संख्येने इतरही तालुक्यातले शेतकरी येत आहेत. तेव्हा आपण अतिशय जवळचे, जसं महागाव, आंबोडा, कलगाव, चौना, गुण, वाकुडी, वेणी, करंजखेड, खडका या गावातील, हिवरा या जवळच्या गावातील सर्व शेतकऱ्यांनी इथं यावं असा मी जगदीश नरवाडे जनआंदोलन आधार संघर्ष समितीच्या वतीने तुम्हाला आवाहन करतो.